नमस्कार. आज भरलेली मसाले वांगी कशी बनवायची ते आपण बघू. त्यासाठी लागणारं साहित्य लसूण, खोबरं, थोडंसं भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आणि कोथिंबीर. हे सर्व एकत्र मिश्रण वाटून घ्यावं. अशी लहानशी वांगी घ्यावी, त्याला असे मधून 4 कट्स मारावे, त्यामुळे वांगे आत किडला आहे की नाही ते समजेल. स्वच्छ धुवून घ्यावे. कट केल्यानंतर लगेच पाण्यात घालावी. पाण्यात नाही घातला तर ती काळी पडतील. तेल गरम करावं. तेल गरम केल्यानंतर त्यामध्ये मी एक मध्यम आकाराचा कांदा घेतला आहे, तो तेलात टाकावा. कांदा लवकर भाजण्यासाठी थोडंसं मीठ ॲड करा, थोडंसं किंचित. पुन्हा 1-2 मिनटं भाजत आल्यानंतर थोडासा मी हिंग ॲड केला आहे. हळद आणि चवीनुसार मीठ मी त्यात ॲड केलं. पुन्हा 1-2 मिनटं परतून घेतलं. त्यामध्येच मी कट केलेली मगाशी वांगी ॲड केली. पुन्हा 1-2 मिनटं परतून घेतली. कोल्हापुरी कांदा लसूण मसाला 1 ते 1.5 चमचा मी ॲड केला आहे. तुम्ही तुमच्या अंदाजाने घालू शकता. कोणाला तुम्हाला तिखट हवे असेल तिखटही वाढवू शकता, जे कमी खात असेल ते कमीही करू शकता, पण मी अंदाजे 1.5 चमचे वापरला. पुन्हा 1-2 मिनटं परतून घेणे. 1-2 मिनटं परतून घ्यावा. आता जो मगाशी आपण वाटण तयार केलं तो त्यामध्ये ॲड करावा. 2 मिनटं परतला आहे. आता तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही पाणी घालून थोडंसं पातळ करू शकता. मी भरलेल्या वांग्यांमध्ये कोकोनट मिल्क ॲड करते. तुम्हीही वापरून बघा, टेस्ट खूप छान येते. थोडीशी कोकोनट मिल्क. आता प्लेट ठेवून झाकून ठेवू. 20 मिनिटासाठी शिजू दे. शेवटी कसुरी मेथी ॲड केलेली आहे. तयार वांग्याची चमचमीत भाजी झाली आपली तयार वांग्याची भाजी. तुम्ही चपाती किंवा भातासोबतही खाऊ शकता.